अर्थमंत्री Nirmala Sitharamana यांच्याकडून आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आला. 2024 मध्ये आर्थिक वाढीचा दर 8.2% राहण्याचा अंदाज आहे. महागाई नियंत्रणात असल्याचा निष्कर्ष यावेळी देण्यात आला. एफडीआय मध्ये किंचित घट होऊ शकते, तर बेरोजगारीचा दर कमी होत असल्याचा निष्कर्ष यावेळी वर्तवण्यात आला. अर्थमंत्री Nirmala Sitharamana यांच्याकडून आता आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आला. या अहवालात नेमकं काय काय म्हटलं आपण जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, खरं तर आर्थिक वाढीचा दर 8.2% राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. या अहवालात अर्थमंत्र्यांनी नेमकं काय काय म्हटलं?
आज आपण बघितलं लोकसभेमध्ये Nirmala Sitharamana यांनी हा इकॉनॉमिक सर्वे जो आहे तो टेबल केला. यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ही की 2024 मध्ये आर्थिक वाढीचा दर जो आहे 2 राहण्याचा अंदाज आहे. या सगळ्या पूर्ण इकॉनॉमिक सर्वेला आपण गो थ्रू केलं आणि इम्पॉर्टंट पॉइंट म्हणजे बघितलं तर महागाई ही नियंत्रणात येणार आहे. कोविड नंतरची अर्थ
उर्वशी, धन्यवाद माहितीसाठी. तर 2024 मध्ये आर्थिक वाढीचा दर 8.2% राहण्याचा अंदाज आहे. महागाई नियंत्रणात राहील असा सुद्धा एक निष्कर्ष देण्यात आलाय. सोबतच एफडीआय मध्ये किंचित घट आणि बेरोजगारीचा दर सुद्धा कमी होणार असं अर्थमंत्र्यांनी म्हटलं.